बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सकून चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पंच आठ चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ. सात एके सहा, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सहा साठ, दहा साती सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एके अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकून बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सहा अठ्ठ्याहत्तर, तेरा सात एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पाच सत्तर, चौदा सहा चौऱ्याऐंशी, चौदा सात अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंचवीस नव्वद, पंचवीस सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंचवीस नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. सोळा एके सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंच्याऐंशी, सोळा सहा शहाण्णव, सोळा सात एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सहा एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाच नव्वद, अठरा सहा एकशे आठ, अठरा अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दुनी अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सहा एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नव्वे एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एक वीस, वीस दुनी चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस संग एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
एकवीस एक एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस सहा एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा. बावीस एके बावीस, बावीस दुनी चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस संघ एकशे बत्तीस, बावीस सात एकशे चोपन्न, बावीस आठ एकशे शहात्तर, बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस. तेवीस एके तेवीस, तेवीस दुनी शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच एकशे पंधरा, तेवीस संघ एकशे अडुसष्ट, तेवीस सात एकशे एकसष्ट, तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नव्वे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस. चोवीस एके चोवीस, चोवीस दोन एकशे चार, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस संघ एकशे चव्वेचाळीस, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस आठ एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुनी पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस सहा एकशे पन्नास, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास. सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुनी बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाच एकशे तीस, सव्वीस सहा एकशे छप्पन, सव्वीस सात एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठ दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे सात. सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दुनी चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस सहा एकशे बासष्ट, सत्तावीस सत्तर एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठ दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर. अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुनी छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाच एकशे चाळीस, अठ्ठावीस सहा एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस सात एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी. एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुनी अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सहा एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस सात दोनशे तीन, एकोणतीस आठ दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद. वीस एके वीस, तीस एक तीस, तीस दुनी साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीस पाच एकशे पन्नास, तीस सहा एकशे ऐंशी, तीस सात दोनशे दहा, तीस आठ दोनशे चाळीस, तीस नव्वे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.
Scout clap go.